लय गाव ना गाव हुडकलं पण नाही पोलीस स्टेशन गावलं मला. पण साहेब बंदोबस्ताला गावात आलेत म्हणून कळालं, आबाच्या वाड्यावर आहे ती म्हणून जातो आणि त्यांच्या कानावर ही गोष्ट घालतो आणि नंतरच कापड त्याशिवाय मिळायची नाही ती.
आज रविवारचा दिवस आहे. काय साहेब मी गैरहजर राहिले, आज सुट्टीत कशाच येतात? मी बी आतनं दरवाजाला कडी लावतो आणि निवांत ताणून देतो. मला बी जरा कंटाळाचा आलाय.
आयत बाबा साहेब तर हायत. साहेब, अ साहेब, ए साहेब,
अरे अरे अरे, इकडं इकडं इकडं.
अहो कवाची कवा हाका मारतोय साहेब तुम्हाला मी.
गाढवा आळ्या मारत होता काय?
हाक मारत होतो.
हाक मारत होता? कोण रे?
आ
काय भानगड आहे तुझी?
माझी भानगड म्हणजे माझी बघा एका बाईनं गावातल्या कापड काढून घेतली ती आणि तिला मी म्हणलं पोलीस स्टेशनला जाऊन तुझ्या नावाची कंप्लेंट दे, तर मला म्हणते पोलीस स्टेशनच्या पड्याला जा.
घेतली ती का? पड्याल काय? मी पोलीस स्टेशनच्या मागं बसत असतो काय भीतीला धरून?
तसं नव बाय तिला उघरा ठाऊ.
अरे बाय तशी आहे का तू माती देऊन आला आहे बापाला?
नाही नाही, कापड काढून घेतली त्या बाईनं.
बाय आपल्या गावातले का?
हा.
बर, काय हरकत नाही. मग तुझं काय मत आहे?
तर असं करा, माझी कंप्लेंट घ्या तुम्ही.
काय हरकत नाही. आज रविवारचा दिवस आहे.
हा.
तू एखादी वही आणि पेन विकत आणतो का?
कागद आहे माझ्याजवळ, भाज्याचा देऊ का?
अरे भज्याच्या कागदावर कुठं असतं काय? अर्ज लिहावा लागतो.
लिहा की.
मी सांगल तसं तुला बोलल तसंच तू सांगायचं.
होय होय. काय झालं हो साहेब?
माझ्याच नावावर कंप्लेंट घेतली होती.
हा.
तुझं नाव बाजूला राहिलं. हा, तुझं नाव काय सांग?
माझं नाव शंकर्या.
शंकर.
शंकर नव साहेब, शंकर्या शंकर्या शंकर. अरे देवा, शंकर्या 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 म्हणायचं मला गावात आख्या शंकर्या म्हणते ते साहेब.
शंकर्या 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 शंकर्या.
हा,
अगाय I I, काय उद्घाटन झालं ऑफिसचं.
मला शंकर्या म्हणते ती गावात.
शंकर्या
हा.
इतक्या दिवसाची पगार आज झाली माझी. जरा चक्रम दिसतोय मला वाटतं, पण अशा माणसाकडनंच आपण काहीतरी पुरावे काढून घेतले पाहिजेत. राग आणून जमणार नाही. शंकर्या, उठून उभा राहा.
हा होय.
हे घे हातात. समजदार दिसतोय.
हा आता कसं काय ओळखलं? अहो गावात अख्ख्या 10 वर्षाच्या मुलापासून 80 वर्षाच्या म्हाताऱ्यापर्यंत मला शंकर्याच म्हणते ती.
म्हणणार ना,
आहे का नाही? आता कळालं का नाही?
मलाच कळालं. शंकर्या, तुझ्या बापांचं नाव काय?
शंकर्या. बापांचं नाव, बापाचं नाव व्यंकर्या.
हे बापाचं नाव काय? शंकर्या आणि बेंकर्या.
ये मग बास, ये मग बास,
अरे का बैलाची नाव आहेत का माणसाची नाव आहेत?
ये मग, ये मग, यमकला यमक आलंय.
हे मग शंकर्या आणि बेंकर्या.
शंकर्या आणि व्यंकर्या. हा खाऊन पिऊन ढंकर्या.
आणि आडनाव शाना दिसतोय का?
हा माझा बाप शहाणा होता.
हा शंकर्या खाऊन पिऊन ढंकर्या.
हा
आणि तुझं गाव रे निरगुडवाडी कुठं आली?
निरगुडवाडी, निरगुडवाडी वाड्या वाड्याने
वड्या वड्यान. कुठल्या तालुक्यात आई?
मुगली इरुंड.
मोगली इरुंड मुगली इरुंड हे कुठं आला?
ही कुठं आला? वडापूर पशी.
वडापूर जिल्ह्यात.
हा
तू गावाची नावं सांगतोय का झाडाची नावं सांगतोय?
तुम्हाला सांगितलंय का साहेब, मला आई नाही, बाप नाही, बहीण नाही, कोण नाही, माझा जतन मला गावातल्यानी केलंय.
अरे अरे, माझा वेळ घालवला असतो.
पण त्या बाईनं माझी मायानं कापड काढून घेतलेली. बघा साहेब, हे बघा तुमच्या पाया पडतो, तेवढी कापडे घेऊन द्या माझी.
काय म्हणले तुला? तुझी कापड मिळतील पण तिच्याकडे मला यावं लागेल.
मग आता कशाला लिहून आणि फिरून घेता, मी तुम्हाला घर दाखवतो की.
काय हरकत नाही, घर माहित आहे ना?
हाय घर माहीत, या माझ्या माग.
चल रे पुढं आणि भिवू नकोस.
हे बघा ही घर आहे बघा तिथं
आ काय नाव आहे तिचं?
रत्ना.
रत्ना. हे रत्ना,
कोण आहे?
इकडे इकडे इकडे.
आले आले.
रत्ना,
हा,
अरे वा.
अगं बाया, साहेब तुम्ही आणि इकडे कस काय येणं केलं गरब्याच्या घरला?
<laughs> रत्ना, म्हणजे तुला अजून माहीतच नाही म्हणायचं.
हा, मला काय माहित असणार?
अगं तुझ्यापर्यंत मी का आलो
अहो कधीच येत नाही ना, आज येण्याचं कारण काय?
याला ओळखलं का?
हा
त्याला अजिबात त्याला मी ओळखत नाही.
हा,
ओ तमा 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 साहेब,
ओट ओट ओट, खाली बस तिथं, खाली खाली बस,
अल्लाबाद बोलायला लागली ती.
बस खाली.
हो
तोंडात पाय घालीन आणि तोंड चुरा करीन.
आणि तसा पण तसंच मी पण वडत नाही तुम्हाला.
ठप मूर्खा.
तुझ्या नावाची कंप्लेंट आली माझ्याकडे.
काय म्हणता?
तुझ्या नावाची कंप्लेंट दिली आहे ना.
बघितलं का, अशी कपटी माणसं असतात बघा. एकटी बाय माणूस गाठली की काहीतरी तिच्या नावाची कंप्लेंट करायची.
आयशे पत्व साहेब कापड घेतले.
लबाड बोलतोय त्यो.
तुम्ही जरा तिला दाबून बोला.
दाबून बोला म्हणजे वरडून गाव गोळा करू दे तिनं.
ए दाब देऊन दाब देऊन,
हा दाब देऊन बोला. रत्ना, तुला बऱ्या बोलानं सांगतोय, तो माणूस तुझ्यावर ऑब्जेक्शन घेतोय का खरंच आहे?
हा
खरं काय असेल ती मला सांग.
नाहीतर म्हणावं खोलीत नेऊन तुझ्यावर रिमांड काढीन.
ऐका आता
हो हो, त्याचं बरोबर आहे.
साहेब, मी तुम्हाला सर्व खरं सांगते, पण ह्याला पहिला बाहेर घालवा बरं.
हा वा शंकर्या, तो बाहेर जा, तुझ्या कपड्याचा आम्ही तपास सुरू केलाय, काळजीच करू नको.
बोला साहेब, लवकर द्या बरं का साहेब. हे बघा तुम्ही पांडुरंग भेटलाय मला.
आणि तू मला विठ्ठल भेटलाच.
साहेब तुम्हाला सर्व खरं सांगते, पण ह्याबद्दल तुम्हाला मी सरबत आणू का?
हा बा सरबत मी उन्हाळ्याचा पेत नसतो, कोको कोला पण घेत नसतो, गरम असती म्हणून.
कोको कोला, थम्सअप पाहिजे?
नाही.
मग थोडीशी दारू घेता?
छाप असा ड्रेस अंगावर असताना दारूचं नाव काढतेस?
चुकलं.
आण थोडीशी असली तर.
हा हे घ्या. काय झालं वाकडं तोंड करायला?
जास्त घाण वाटती मला.
साहेब जेवढी वस्तू घाण तेवढं माणसाला येतं ज्ञान.
आ बा काय हरकत नाही.
हे घेतल्यानंतर तुम्ही घ्या आणि आता घरी जावा.
हा हा आणि परत
उद्या 10 वाजता नक्की या.
बघा, काळजीच करू नको मी.
अहो खरंच मला थोडं काम आहे.
बार बार बार, ठीक आहे ठीक आहे.
हा जावा, थोडीच घ्या बरं का, जास्त होईल तुम्हाला. येताना जावा,
येतोय मी.
या या, टाटा
टाटा बिर्ला.
बाय बाय. पडतात जावा लवकर, आता आबा येते.